भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो. चला, कालचा दिवस फॉर्म भरण्याचा दिवस 25 तारखेचा पूर्ण झाला आणि महाराष्ट्रातील 4 लोकांनी फॉर्म भरले. जळगावचे ईश्वर मोरे साहेब, शिरूरचे तुकाराम डफळ आणि पुणे येथील कर्नल पाटील आणि माझा फॉर्म मी सबमिट झाला. आता पुढच्या टर्ममध्ये जयश्रीताई पाटीलचा होणार आहे. मी जेव्हा 2-4 दिवस फॉर्म भरण्याच्या लगबगीत होतो तेव्हा असं लक्षात आलं की मी जेव्हा त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया येत होत्या की डमाळे साहेब तुम्हाला कोण ओळखत नाही. आता तुम्हाला कोण ओळखत नाही याचा मतितार्थ असा झाला की जे मी 4 वर्षापासून सैनिक समाज पार्टीची धुरा सांभाळलेली आहे तिचं कामयाब झालेलं आहे. कारण मी इतर पक्षासारखा मोठा गाजावाजा न करणाऱ्या पार्टीचा सदस्य आहे आणि पार्टीचा उमेदवार आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे आम्ही जो 4 वर्षापासून प्रचार, ऑनलाईन प्रचार केला आहे त्याबद्दल यूट्यूब चॅनल, फेसबुक आणि व्हॉट्सअपचे धन्यवाद. कारण हा प्रचार एवढा वेगात पोहोचला आहे की आमचा जो मुद्दा आहे, सैनिक समाज पार्टीचा मुद्दा आहे, अल्प खर्चात निवडणूक, अल्प खर्चात निवडणूक, अल्प खर्चात मतदान करणारे लोक पुढे आले आहेत आणि त्यांनीच सांगितले की डमाळे साहेब तुम्हाला कोण ओळखत नाही. म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील मतदारांना च्या हातात मौका दिलेला आहे. आता आमची जबाबदारी पूर्ण केली आहे, कोणती फॉर्म भरण्याची जबाबदारी पूर्ण झाली आहे आणि त्यासाठी मतदारांना वाव मिळाला आहे. मतदारांना सुवर्ण संधी दिलेली आहे. मतदारांनी आता स्वतः होऊन मतदान करण्याची जी प्रक्रिया असते ती पार पाडणार आहेत. आता त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा जो उद्देश होता तो साध्य झाला आहे आणि अहमदनगर जिल्ह्यातील सज्जन मतदार, सुशिक्षित मतदार, टॅलेंटेड मतदार, सर्व मतदार या सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून मला निवडून देणार आहेत. जळगावचे ईश्वर मोरे साहेबांना निवडून देणार आहेत, तुकाराम डफळला शिरूरचा मतदार निवडून देणार आहे आणि कर्नल पाटील साहेबांना पुणे येथील सुज्ञ मतदार निवडून देणार आहेत. आपली जबाबदारी आपण पूर्ण केली. आता मतदारसुद्धा आपली जबाबदारी पूर्ण करून या चारही नंतर जयश्रीताई पाटील या पाचही उमेदवाराला सैनिक समाज पार्टीचा आवाज बुलंद करण्यासाठी संसदेमध्ये पाठविणार आहेत याची खात्री झाली. सर्व समाजाचे, सर्व सज्जन मतदाराचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.